भरधाव ट्रकच्या धडकेत पत्नीचा जागीच मृत्यू झाला महामार्गावर ती रक्ताच्या थारोळ्यात पडलेली पती हात जोडून गाड्यांना थांबवण्याचा प्रयत्न करत होता पण माणूस ती तर आधीच मेल्याचं पाहायला मिळालं तो रडला ओरडला पण कोणीच थांबत नव्हतं शेवटी हताश पतीनं पत्नीचा मृतदेह स्वतःच्या दुचाकीला बांधला आणि घरी घेऊन जाण्याचा निर्णय घेतला ग्यारसी अमित यादव हिचा पतीसोबतच्या प्रवासात दुर्दैवी अपघातात मृत्यू झाला नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्गावर हा धक्कादायक प्रकार घडला रक्षाबंधन बंधन असल्यानं ती पती सोबत मोटार सायकल देवलापार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील परिसरात दुपारी साडेतीन वाजताच्या सुमारास मागून वेगात आलेल्या ट्रक न त्यांच्या मोटारसायकल ला कट मोटार मारला ट्रकच्या चाकाखाली आल्यानं गॅरसीचा तिथेच मृत्यू झाला पाऊस कोसळत होता महामार्गावर गाड्यांची वर्दळ होती पण मृतदेह उचलून मदत करणारा एकही हात पुढे आला नाही डोळ्यातून अश्रू पुसत हात जोडून वाहनांना थांबवण्याचा प्रयत्न केला पण कोणीही थांबले नाही त्यानं तिचा मृतदेह चक्क मोटारसायकलवर मागे बांधला आणि सुसाट वेगानं कोराडीच्या दिशेने निघाला या प्रकाराची माहिती कोराडी पोलिसांना मिळाली त्यातच महामार्ग पोलिसांनी त्याचा पाठलाग करत त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला दरम्यान पोलिसांनी या घटनाक्रमाची व्हिडिओ क्लिप सुद्धा तयार केली मात्र तो घाबरला असल्यानं कुठेही न थांबता सुसाट निघाला पोलिसांनी त्याला अडवून गॅरसीचा मृतदेह ताब्यात घेत उत्तरीय तपासणीसाठी नागपुरातील मेयो हॉस्पिटल मध्ये पाठवला या एकूणच प्रकारात जणू माणूस की मेली की काय अशीच प्रतिक्रिया मात्र आहे अवकाश बोर्से सह ब्युरो रिपोर्ट लोकमत डॉट कॉम